नमस्कार मंडळी, मी आहे जव्हारची स्नेहा. तर मी आज आईला घेऊन आलेली आहे आमच्या शेतावरती. पण आई खूप दिवसानंतर आली आहे, कारण का घरी काही अडचण असल्यामुळे आई आठ एक दिवस झाले आलीच नव्हती. तर आल्यानंतर आम्ही पहिला धाव घेतली आमच्या तुरीच्या शेंगांकडे. तूर पिकली म्हणजे चोर सुटले. मग काय, आईचा जीवच लागत नव्हता. आई सांगत होती, चल जाऊ बघून येऊ आपण आपल्या तुरीच्या शेंगा कुठपर्यंत पिकल्यात, काय शेतावरची हालचाल आहे, काय नाही. तर आम्ही इथे थोड्याशा शेंगा वगैरे तोडल्या. मग आमच्या वरच्या बाजूला गेलो, तिथे पण अजून खूप साऱ्या आमच्या तुरी होत्या. तर मग काय, वळ पार करून आम्ही गेलो त्या साईडला. तर बघू शकता, मी एक व्हिडिओ कॅप्चर केलेला आहे. आमचं खूप मोठं असं शेत आणि खूप मोठी आमची जागा आहे. याच्यामध्ये कमीच पडेल दाखवायला, इतकं मोठं आहे. तर आम्ही इथे तुरी बघायला गेलो. बघा, आमच्या किती भरभरून अशा तुरीच्या शेंगा लागलेल्या आहेत मस्तपैकी. तर इथे पण आम्ही थोड्याशा तोडल्या. तर मग काय, थोडा वेळ आम्ही तिथे बसलो. मग शेतावर बसायला एक वेगळाच सुख आणि एक वेगळाच आनंद वाटतो. मग काय, आईने काय काय घेतलं, आंबाडीचे दोडे वगैरे घेतले, तुरीच्या शेंगा घेतल्या आणि घरी आलो. घरी आल्यानंतर मी तर पहिला शेंगा शिजायला टाकल्या. तर मग काय, वाघेऱ्याच्या आईची एंट्री झाली होती घरी. तर पहिला.